आयुष्यात सर्व गोष्टी खरेदी करता येतात, पण मनशांती आपण कशीच खरेदी करू शकत नाही. मनशांती ही आपल्याला शोधावी लागते. आपल्याला शोधावं लागतं की काय केल्यानंतरनं आपल्या मनाला शांती मिळेल. आणि मनशांती मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. हे मी म्हणत नाही की नामस्मरण स्वामींचंच करा, दत्त महाराजांचंच करा. तुम्ही ज्यांचीही सेवा पूजा करताना, ज्याही देवांना तुम्ही मानता, ज्याही गुरूंना तुम्ही मानता, त्यांचं नामस्मरण नित्यनियमाने जर तुम्ही एका जागेवर बसून एकाग्र चित्तेने केलं तर बघा तुमच्यामध्ये असे सकारात्मक बदल होतील आणि कितीही विचार करून कोणत्याच गोष्टी जी मनशांती भेटणार नाही ती नामस्मरणाने भेटेल. तुमच्याकडे ज्या काही गोष्टी असतील त्यामध्ये तुम्ही समाधानी होसाल. नामस्मरणाने तुमच्यातील चिडचिडपणा पण कमी होऊ लागेल. रागिष्टपणावर तुम्हाला संयम मिळवता येईल. तुमच्या मनावर तुम्हाला कंट्रोल करता येईल. असं म्हटलं जातं की सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती असेल तर ती आहे नामस्मरण, जप. आता जप करणं म्हटलं की प्रश्न येतो तो म्हणजे जपमाळेचा. जपमाळ कशी धरावी? जपमाळेमध्ये जो मुख्य असतो तो असतो मेरुमणी. तर या मेरुमण्याला खूप महत्त्व असते. ज्यावेळी 108 मण्यांचा जप करून मेरुमणीपर्यंत आपण येतो त्यावेळी मेरुमणी कपाळाला लावावा. ते ब्रह्मदेवाचे रूप आहे. त्यामुळे असे मानले जाते की मेरूचे विश्वात सर्वोच्च स्थान आहे. जपमाळ जपताना मेरू ओलांडू नये आणि जपमाळ पूर्ण झाल्यावर आपल्या प्रमुख देवतेचे स्मरण करावे व मेरुमणी कपाळाला परत एकदा लावावा. तुम्ही 11 माळी जप करताय, प्रत्येक एक माळ झाली की मेरुमणी कपाळाला लावावा व माळ पलटी करून जप करावा. मेरुमणी फक्त ओलांडू नका. म्हणजे आता पूर्ण माळ झाली, मेरुमण्यापासून परत पुढे जाऊ नका, माळ पलटी करून घ्या. आता तुम्ही जप करताय तर जप कसा करावा? तुम्ही स्वामींचा जप करताय, थोडक्यात सांगते, श्री स्वामी समर्थ. तर जप असा स्लो करायचा असतो, उगीच करायचा म्हणून करू नका. नाहीतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याला काहीच अर्थ नाही आहे. मी माझेच सांगते, मला नाकाचा म्हणजेच श्वास घ्यायचा त्रास आहे, का तर एका साईडने हाड मांस वाढलेले आहे, तर मला 11 माळी खरंच करणं शक्य होत नाही. तर मी आहे ना श्रद्धापूर्वक मनोभावे स्लो एकदम एकच माळ करते, पण मनोभावे करते. तुम्ही आता 11 माळी करताय ना, तर त्यातील एक ना एक अक्षर आहे ना स्पष्ट उच्चार करा, स्लो जप करा, नाहीतर याला आहे ना काहीच अर्थ नसतो. जप झाला की माळ देवापाशी ठेवून द्यायची. जप देवघरासमोरच बसून करा, उगीच करायचा म्हणून कुठेही करत बसू नका. आपला जो देवघर आहे, जिथे देवी देवता आहेत आपले, तर त्यांच्यासमोर बसूनच नामस्मरण जप करा. तर जपमाळ कशी धरायची, त्याचबरोबर मेरुमणी का ओलांडायचा नाही याबद्दल मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल, ही माहिती आवडलेली असेल. जर माझ्या व्हिडिओवरती जर कोणी नवीनच आले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ, श्री स्वामी समर्थ.